गावठी कट्टा व दोन जिवंत काडतुसे बाळगणाऱ्या इसमास नाकाबंदी दरम्यान वाहनास पकडून कोतवाली पोलिसांनी केली आहे धडाकेबाज कारवाई. एकूण दोन लाख एकोणपन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अहिल्यानगर शहरामध्ये एक पांढऱ्या रंगाच्या मारुती सुझुकी कंपनीच्या स्विफ्ट डिझायर चारचाकी गाडीमध्ये एक इसम हा गावठी कट्टा व सोबत जिवंत काडतूस स्वतःजवळ बाळगून अहिल्यानगर शहरामध्ये फिरत आहे व तसे त्याच्या मोबाईलवरचे स्क्रीनवर हातात गावठी कट्टा घेऊन फोटो देखील आहे. त्यामुळे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी तात्काळ इम्पिरियल चौक अहिल्यानगर येथे नाकाबंदी कामी असलेले पोलीस गणेश देशमुख यांना तात्काळ सदर बातमीतील चारचाकी वाहनाचा नाकाबंदी लावून शोध घेऊन कायदेशीर कारवाई करा असे आदेश दिल्याने मध्यरात्री दीड वाजेच्या सुमारास एक पांढऱ्या रंगाची मारुती सुझुकी कंपनीची स्विफ्ट डिझायर चारचाकी गाडी ही संग्राम वाईन्सकडून इम्पिरियल चौक या दिशेने येताना दिसली. गणेश देशमुख व सोबत पोलीस अंमलदार यांनी सदर गाडी ही नाकाबंदी दरम्यान अडवून सदर इसमास नाकाबंदीचे उद्देश सांगून त्याची अंगझडती घेतली असता बातमीतील माहितीनुसार गावठी कट्टा हातात घेऊन फोटो त्याच्या मोबाईलच्या स्क्रीनवर दिसला. त्यावेळी देशमुख यांनी पंचासमक्ष त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेच्या मागील बाजूस पॅन्टला खोसलेला एक गावठी कट्टा, मॅगझिन असलेला व शर्ट शर्टच्या वरच्या खिशात दोन जिवंत काडतुसे मिळून आले. त्यास त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव अक्षय अण्णासाहेब कोबरणे, राहणार गायकेमळा, केडगाव, अहिल्यानगर असे सांगितले. त्यावरून त्याच्यावर कोतवाली पोलीस स्टेशन येथे दोनशे ब्याऐंशी दोन हजार पंचवीस शस्त्र अधिनियम एकोणवीसशे एकोणपन्नासचे तीन पंचवीस प्रमाणे चोवीस सत्तर अमोल गाडे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस गणेश देशमुख हे करत आहेत. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.